कोल्हापुरातील निर्मिती कॉर्नर इथं उद्यानासाठी आरक्षित असलेल्या जागेत अकरा विनापरवाना शेड उभारले आहेत. त्यापैकी काही शेड महापालिकेनं गेल्या महिन्यात जमीनदोस्त केले होते, तर काही शेडधारकांनी स्वतःहून काढून घेण्याचं आश्वासन दिलं होतं. पण अतिक्रमणधारकांनी या ठिकाणी बस्तान बसवत पुन्हा व्यवसाय सुरू केलाय. महापालिकेनं ही अनधिकृत शेड जमीनदोस्त करावीत अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
Kolhapur शहरात रस्त्याच्या कडेला अतिक्रमणांचं पेव फुटलंय. महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या वतीनं कारवाई करून अतिक्रमणं हटवली जातात, पण काही दिवसानंतर पुन्हा आहे त्याच ठिकाणी अतिक्रमणधारक व्यवसाय सुरू करतात. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून अपघातही होत आहेत. निर्मिती कॉर्नर परिसरात उद्यानासाठी आरक्षित असलेल्या जागेत विनापरवाना अकरा शेड उभारण्यात आले होते. गेल्या महिन्यात महापालिकेनं पोलीस बंदोबस्तात कारवाई करून त्यातील काही शेड जेसीबीच्या सहाय्यानं हटवले होते. पण काही अतिक्रमणधारकांनी शेडचं नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून शेड उतरून घेण्याचं कबूल केलं होतं. त्यामुळं कारवाई थांबवली होती. पण ही कारवाई होऊन वीस दिवसांचा कालावधी लोटला तरी अजूनही अकरा पैकी सात शेड आहेत त्या स्थितीत आहेत. ही शेड हटवावीत अशी मागणी परिसरातील नागरिकांनी महापालिकेकडे केली आहे.